काल मी आणि माझा मित्र निवांत बसलो होतो. तसं दोघांना बी काम नव्हतं, म्हणून म्हटलं चला इंस्टाग्रामला रील्स बघूयात, तेवढाच काय ते म्हणजे टाइमपास. आणि मग काय, हे झाली एक एक रील्स बघत असे बसलो होतो. पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली, पार बोटं दुखायला लागली, पण मन काय भराना. आणि तो तिकडं आणि मी इकडं. तितक्यात गण्या वराडला, बाबा अरे इक्या, अरे हे काय रे बाबा, नुसतं जाळण धूर संकटच की. मला तर काय सुधारणा. मी म्हटलं काय रे गण्या, असा का वरडतोय, काय झालं काय नेमकं? तितक्यात गण्या माझ्यापाशी आला, त्याने इंस्टाग्राम उघडलं आणि बघतो तर काय, एक बोल्ड तरुणी आपल्या घायल आदांनी समस्त पुरुष वर्गाला पार घायल करत होती. गेल्या दोन दिवसात इंस्टाग्राम उघडलं ना उघडलं की ही बोल्ड बेबी डॉल प्रेक्षकांचं खुसखुशीत मनोरंजन करायला अगदी सज्जच असते बघा. आणि त्याचं काय आहे ना, सध्या प्रत्येकाच्याच फीडवर या बोल्ड बेबी डॉलनं पार धुमाकूळ घातलाय. तिचं नाव इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, यूट्यूब अशा सगळीकडे ट्रेंड करते. आणि तिच्या त्या दामियो गर या गाण्यावरच्या रीलने तर तरुणाईला अक्षरशः गरगरायलाच लावलं होतं. पोरं परत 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 तिथंच व्हिडिओ बघून आणि फोटो बघायला लागले ती. त्यामुळे त्यातनं पोरं अजून सावरले नाहीत. तोच आता तिनं आणखी एक नवा धक्का दिलाय. ती आता अमेरिकन Adult फिल्म इंडस्ट्रीत एंट्री करणार आहे. सध्या तिच्या एकूण बोल्ड अंदाजासाठी ती ओळखली जाते, पण लवकरच ती अमेरिकन Adult इंडस्ट्रीत ही पाहायला मिळेल अशी चर्चा सुरू आहे. पण मंडळी, जिची अमेरिकन Adult इंडस्ट्रीलाही भुरळ पडली अशी ही Assamची archita phukan नेमकी आहे तरी कोण हो? तिची एवढी चर्चा का होतीये? बघूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, आजचं जे प्रकरण आहे ना ते एकदम गरम आहे बरं का. त्याचं काय आहे ना, सोशल मीडियावरती हल्ली कोण कविता करतंय, कोण बॉड्या दाखवतंय, कोण कुठं ट्रेकला जातंय, तर कोण ट्रेंडिंग रीलमध्ये डान्स करतंय. आणि अशा या सोशल मीडियाच्या दुनियेत अलीकडे एक नाव अक्षरशः गाजतंय, Assamची archita phukan उर्फ baby doll archi. हल्ली भारतात सोशल मीडियावर archita phukan हिचं नाव धुमाकूळ घालतंय. कारण काय आहे तर तिचा बोल्ड अंदाज. सोशल मीडिया आल्यापासून हजारो लोक आपापल्या तिथं स्वतःला प्रेझेंट करतायत, पण यामध्ये archita phukan हिनं अगदी कमी वेळेत बाजी मारली बरं का. आपल्या घायल करणाऱ्या आदांनी तिनं समस्त सोशल मीडियात दबदबा तयार केलाय. आणि विशेष म्हणजे पोरांच्या तर ही कायम चर्चेत असती. तसं म्हटलं तर भारतात माणसं बिझी राहावी म्हणून I P L, Bigg Boss, Roadies कायम चालू असतं. पण आता archita phukan हिनं पब्लिकला बिझी ठेवायला एक पोस्ट टाकली आणि काय, गेल्या काही दिवसात ती भरपूर चर्चेत आली. कारण ती पोस्ट होती अमेरिकन पॉर्न स्टार केंद्रा लस्ट सोबत. होय, चक्क केंद्रा लस्ट सोबत फोटो टाकला तिनं. हो. आता यावरनं तिचे चाहते पाहिलं ना टरकलेच, म्हणाले राव काय हे झालं ना तिच्या कमेंट बॉक्समध्ये गर्दी. कोण म्हणते कशाला जाताय हो तिकडं, कोण म्हणते पॉर्न इंडस्ट्रीतच जाणार वाटतं तुम्ही, तर कोण तिला शुभेच्छा पण द्यायला लागले. पण मंडळी, कायम बोल्ड कंटेंट देणारी ही archita phukan नक्की हाय तरी कोण हो? तर मंडळी, ही archita phukan आहे Assamची. सोशल मीडियावरती जबरदस्त फॅन फॉलोईंग असलेली इन्फ्लुएन्सर. तिच्या इंस्टाग्रामवर एक मिलियनहून अधिक फॉलोअर्स आहेत. लोक आपापल्या परीने कंटेंट टाकत असतात, पण बेबी डॉल आर्ची उर्फ archita phukan हिने मात्र आपल्या बोल्ड कंटेंटने सोशल मीडियावर आगीचे लोळ उठवलेत. I P L सुरू असताना तिने आर सी बीला सपोर्ट केलं आणि काय I P एलचं बरंचसं ट्रॅफिक तिच्या पोस्टकडे वळलं होतं. काहींनी तिच्यावर टीका केली तर काहींनी सपोर्ट केला, पण या सगळ्यात हिनं चांगलीच पब्लिसिटी मात्र अगदी साधून घेतली होती बरं का. आणि पोरांच्या ग्रुपमध्ये तर तिच्या पोस्टचं शेअरिंग हे चालूच असतं. त्यात काही दिवसापूर्वी तिनं अमेरिकन पॉर्न स्टार केंद्रा लस्ट सोबत फोटो अपलोड केला. मग काय, ती पोस्ट बघून पब्लिक पार खुळच झालं की तिथं पण हा हा म्हणता कमेंट बॉक्स अगदी भरायच लागला. कोण म्हणते नवीन स्टंट वाटतो, कोण म्हणते कशाला हे करताय, तर कोण म्हणते अहो तुमचं तुम्ही बघा की, आणि कोण म्हणते शुभेच्छा. आता या फोटोवरनं लोकांना वाटायला लागलं की archita phukan आता पॉर्न इंडस्ट्रीतच जाणार आहे. त्यात ही म्हणाली की केंद्राकडनं तिला व्यावसायिकता आणि यशाबद्दल शिकायला मिळाले, इतक्या मोठ्या आयकॉनकडून बरंच काही शिकायला मिळालं असंही ती म्हणते. म्हणून फोटो टाकून कोलॅबरेशन सांगितलं का काय असं पब्लिक म्हणायला लागलं. पण थांबा पोरांनो, जरा दम धरा, कारण बेबी डॉल आर्चीचं असं म्हणणं वेगळंच आहे. ती म्हणते माझ्याबद्दल असं का बोललं जातं हेच मला कळत नाही. गेले काही दिवस मी हेडलाईन्समध्ये आहे, अनेक अफवा पसरवल्या जात आहेत आणि हे सगळं फक्त त्या फोटोमुळे. लोक किती लवकर जज करतात ना. मी कुठल्याही गोष्टीला दुजोरा दिलेला नाहीये आणि नाकारला सुद्धा नाही, हे ती स्पष्ट करते. आता तिच्या बोलण्यामुळे तिचे फॅन्स मात्र भलतेच कन्फ्यूज झालेत. असो मंडळी, समजा archita phukan जर खरंच पॉर्न इंडस्ट्रीत गेली तर ती पहिलीच व्यक्ती अशी नसेल, तरीही तिचा बोल्ड कंटेंट आणि तिचा वावर एकीकडे सपोर्टिव्ह दिसतोय तर दुसरीकडे तिचा टीकेचा विषय सुद्धा होतोय, ज्यावरून तिने एक किस्सा सुद्धा सांगितलाय की ती म्हणते की एकदा मी वेश्या व्यवसायात अडकले होते, त्यातून तिला बाहेर पडायला मला पंचवीस लाख द्यावे लागले अशी स्वतः सांगते. त्यामुळे मी या इंडस्ट्रीमध्ये जाणार नाही अशा शब्दात तिनं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मंडळी, बेबी डॉल आर्चीनं तिच्या दमदार कंटेंट आणि स्पष्ट वक्तेपणाच्या शैलीनं प्रेक्षकांच्या मनात एक खास स्थान निर्माण केले. आता सोशल मीडियावर खळबळ उडवून देणाऱ्या पूर्वीच्या लीक झालेल्या खाजगी व्हिडिओ आणि त्या क्लिपच्या वादानंतरही ती अजूनही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते आणि तिचे चाहते सुद्धा प्रचंड तसे आहेत. केंद्रा लस्ट सोबत तिच्या फोटोबद्दल नेटिझन्स अजूनही बोलत आहेत. तिने संपूर्ण भारतात आपली छाप पाडलेली आहे आणि तिची ऑनलाईन पर्सनॅलिटी मजबूत आहे. पण मंडळी, ज्या केंद्रा लस्टवरून ही चर्चा सुरू झाली ती नेमकी कोण आहे, तर ती केंद्रा लस्ट ही अमेरिकन प्रौढ चित्रपट उद्योगातील एक अतिशय प्रसिद्ध आणि अनुभवी कलाकार आहे. तिने अनेक वर्षापासून या उद्योगात काम केलेलं आहे आणि जगभरात तिचे लाखो चाहते आहेत. ती तिच्या कौशल्य आणि फिटनेससाठी देखील ओळखली जाते. तिचं खरं नाव के एल बेअर आहे आणि ती अनेकदा नवीन कलाकार आणि प्रभावशाली कलाकारांसोबत काम करत असते आणि तिच्या एकूण उपस्थितीमुळे बेबी डॉल आर्चीच्या फोटोची आणखीनच चर्चा झालेली आहे. बाकी मंडळी, तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून आम्हाला जरूर सांगा आणि असेच भन्नाट विषय बघायला विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.